नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत देवासमोर जो आपण दिवा लावतो त्या दिव्यातील वात आपण रोज बदलता का की रोज बदलत नाहीत, त्याचबरोबर दिव्यातील वात पूर्ण जळते की अर्धवट जळते यावरून देव तुम्हाला शुभ संकेत देतो की अशुभ संकेत देतो याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. पूजेत दिव्याला विशेष स्थान आहे. देवघरात सकाळी आणि संध्याकाळी दिवा लावला जातो. हिंदू मान्यतेनुसार दिवा लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते की दिवा तुम्हाला कोणते संकेत देत आहे. याशिवाय कधी कधी दिव्यातील वात पूर्णपणे जळते तर कधी अर्धवट जळते, कधी कधी दिव्यामध्ये तेल शिल्लक राहते तर कधी दिव्यातील तेल संपूर्ण जळते. या सर्व गोष्टीचे वेगवेगळे शुभ आणि अशुभ संकेत आहेत, ते समजून घेणे महत्त्वाचे आहे. कारण आपण खूप भक्तिभावाने पूजा करूनही जर देवपूजेमध्ये या चुका होत असतील तर देवपूजेचा कोणताही लाभ आपणास मिळत नाही. नियमानुसार देवपूजा केली तर संपूर्ण लाभ आपणास मिळू शकतो. दिव्याच्या वातीचा दिव्याच्या वातीत फूल उमलल्यास याचा साधा अर्थ असा आहे की देवाने तुमची प्रार्थना स्वीकारलेली आहे आणि तो तुमच्या पूजेत प्रसन्न झाला आहे. कधीकधी दिव्यामध्ये देवी देवतासारख्या आकृती देखील तयार होतात, जो खूप शुभ संकेत मानला जातो. यामुळे घरातील लोकांची प्रगती होते, घरात शुभ संकेत मिळू लागतात. दिव्याची वात पूर्णपणे जळल्यास आणि वातीची राख झाली तर तो खूप शुभ संकेत मानला जातो. याचा अर्थ देवाने तुमची प्रार्थना स्वीकारलेली आहे, तो तुमच्यावर प्रसन्न झालेला आहे, तुमची देवपूजा त्यांना प्रसन्न करत आहे, तुमची प्रार्थना त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे. तुमच्या मनात ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण होण्याचा काळ आता आलेला आहे. किंवा तुमच्या मनात एखादी इच्छा खूप दिवसापासून आहे तर ती इच्छा पूर्ण होण्याचा हा काळ आलेला आहे. किंवा तुम्ही एखादी इच्छा खूप दिवसापासून देवासमोर मांडत असाल तर ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण होण्याचा हा काळ आहे. घरातील मंदिरात दिव्याची वात अर्धवट जळल्यास कोणता संकेत देव आपणास देत असतो बघा. घरातील मंदिरात दिव्याची वात अर्धवट जळली किंवा दिवा वारंवार विझत असेल तर ते घरात नकारात्मक ऊर्जा असल्याचे दर्शवत असतो. तुमच्या कामात अडथळे येऊ शकतात. देवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी देवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्हाला अधिक भक्ती आणि श्रद्धेने पूजा करावी लागेल, कारण देव आपल्यावर नाराज असल्याचा हा संकेत आहे. कारण देवपूजा करताना तुमच्याकडून नकळत कोणती तरी चूक होत आहे याची तुम्ही दक्षता घेतली पाहिजे. यासाठी आपण जो दिवा लावतो तो सुद्धा कारणीभूत असू शकतो, कारण अशा प्रकारचा जर तुम्ही दिवा देवाऱ्यात लावत असाल तर ती वात पूर्णपणे कधीच जळणार नाही, ती अर्धवटच राहणार. कधीकधी त्यामध्ये तेलसुद्धा शिल्लक राहू शकते. तर मंडळी, दिव्यामध्ये तेल शिल्लक राहणे सुद्धा शुभ मानले जात नाही. ते तेल दुसऱ्या दिवशी पुन्हा वापरणे सुद्धा योग्य नाही. त्यामुळे तुम्ही एक उपाय करू शकता. अशा प्रकारचा दिवा तुम्ही देवाऱ्यात लावला पाहिजे आणि तेलसुद्धा शिल्लक राहत नाही. म्हणून अशा प्रकारचा दिवा देवाऱ्यात लावला पाहिजे, तोच शुभ मानला जातो. या दिव्याची ज्योत पूर्वेकडे करा, यामुळे तुम्हाला सुख समृद्धी आणि धनाची प्राप्ती होईल. पूजेदरम्यान दिवा विझला तर तुमच्या पूजेत काहीतरी अडथळा असल्याचे हा संकेत आहे किंवा नकारात्मक ऊर्जा घरामध्ये आपणास त्रास देत आहे असा संकेत असणार आहे. वाऱ्यामुळे दिवा विझला तर ही सामान्य गोष्ट असते, पण कोणत्याही कारणाशिवाय दिवा विझला तर तो अशुभ संकेत मानला जातो. अशा परिस्थितीत गंगाजल संपूर्ण घरात शिंपडलं पाहिजे आणि पुन्हा दिवा प्रज्वलित केला पाहिजे. जर माझ्याकडून कोणती चूक झाली असेल तर देवा क्षमा कर अशी प्रार्थना आणि क्षमा याचना देवासमोर केली पाहिजे. मंदिरातील दिवा कधी बदलायचा? तर मंडळी, देवाऱ्यातील दिवा फक्त तुटला असेल, खराब झाला असेल तरच तो दिवा बदलला पाहिजे. तर मंडळी, देवाऱ्यामध्ये एकच दिवा लावावा, तो नेहमी नेहमी बदलू नका. तो सुद्धा रोजच स्वच्छ घासून पुसून लावला पाहिजे. दिवा वर्षानुवर्ष एकच वापरल्यामुळे तो दिवा देवाच्या सान्निध्यात येतो आणि तो सिद्ध होतो. सिद्ध होतो म्हणजे त्यामध्ये दैवी शक्ती निर्माण होते. देवासमोर दिवा रोज प्रज्वलित केल्यामुळे देवांचे अंश त्या दिव्यामध्ये उतरत असतात आणि त्यामुळे दिवा सिद्ध होतो. पण दिवा रोज घासला पाहिजे. दिव्यातील वात सुद्धा रोज बदलली पाहिजे. काल लावलेली वात आज चुकूनही वापरू नका, त्यामुळे तुमच्या घराला दोष लागू शकतो. दिव्यातील वात रोज बदलल्यामुळे आपलं भाग्य उजळायला मदत होते. आपलं भाग्य आपणास साथ देईल आणि त्या दिव्यातील ज्योतीप्रमाणे आपलं भाग्य चमकू लागेल. यासाठी दिव्यातील वात रोज बदलून बघा, तुमच्या घरात सकारात्मक बदल तुम्हाला दिसून येतील. यासाठी दिव्यातील वात रोज बदलून बघा, तुमच्या घरात सकारात्मक बदल तुम्हाला दिसून येतील. जर घरातील दिवा तुटलेला असेल, मोडलेला असेल, तडा गेलेला असेल तरच देवाऱ्यातील दिवा बदलला पाहिजे, नाहीतर दिवा चुकूनही बदलू नका. तर मंडळी, देवाऱ्यातील दिवा तुटलेला, मोडलेला किंवा खंडित झालेला असेल तर तो दिवा फेकून देऊ नका, तर घरामध्ये सुरक्षित ठिकाणी ठेवून द्या, कारण त्यात देवाची सकारात्मक ऊर्जा साठलेली असते. तो दिवा सिद्ध झालेला असतो, त्यामध्ये दैवी शक्ती असते, म्हणून तो दिवा सांभाळून ठेवला पाहिजे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.